नमस्कार, मी प्रमिला एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर कॅल्शियम असलेले हेल्दी लाडू आपण पाहणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य वापरले आहे, तरीसुद्धा आपले लाडू हे पौष्टिक तयार झाले आहेत. आणि हा लाडू विशेष म्हणजे शुगर फ्री आहे, त्यामुळे डाएटवर असणाऱ्या व्यक्ती किंवा डायबेटिक व्यक्तीसुद्धा मनसोक्तपणे हा लाडू खाऊ शकतील. तर हा लाडू पहा किती मऊसूत असा झाला आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर गॅस चालू करून मी इथे एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी मी मखाना घालून घेतला आहे. मखाना भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवायची आहे. आपल्याला मखाना हा जास्त जाळायचा नाही आहे, थोडा हलका असा याला भाजून घ्यायचा आहे. हाताने दाबल्यानंतर तो असा क्रश झाला पाहिजे. आपल्याला याची पावडर करायची आहे, म्हणून आपण हा भाजून घेतो आहे अशा पद्धतीने. भाजून झाला आहे, आता काढून घेतला. त्याच वाटीने मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यातील बी कॉम्प्लेक्समुळे मेंदूला पुरेसे पोषण मिळते, मेंदूकडील रक्तप्रवाह वाढण्यास मदत होते. यात फॉस्फरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर असते. यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यामध्ये मदत होते. तर शेंगदाणे आता भाजून झाले आहे, मी काढून घेते एका परातीमध्ये. त्याच कढईमध्ये त्याच वाटीने मी एक वाटी हे सफेद तीळ घेतले आहेत. आयुर्वेदानुसार तीळ खाणे बलवर्धक आहे. तिळामध्ये व्हिटॅमिन बी अधिक प्रमाणात असल्यामुळे भूक वाढते, अन्न पचन होते. तिळामध्ये कॅल्शियम अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे हाडांच्या आजारामध्ये गुडघेदुखी वगैरे इतर आजार असतील संधिवातसारखे, त्यामध्ये जर तीळ खाल्ले तर खूपच फायदेशीर ठरते. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि तीळ हे उडतात बाहेर, म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे. पाण्यामुळे आपले तीळ हे छान असे खरपूस भाजले जातील, अजिबातही जळणार नाही. आपल्याला हे तीळ खरपूस भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे, म्हणजे तीळ आपले छान आपल्याला हवे तसे भाजले जातील. आरोग्यासाठी पांढरे तीळ खाणे खूप फायदेशीर असतात. रोज एक चमचाभर तरी आपण तीळ खाल्ले पाहिजे, पण आपण असेच तीळ खात नाही, म्हणून तर आपण अशा प्रकारे आज लाडू बनवणार आहोत. आता हे तीळ छान भाजले आहेत, काढून घेतले. त्याच कढईमध्ये एक चमचाभर मी तूप घालून घेतले आहे. इथे एक वाटी मी खजूर घेतले आहे. खजूरमधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या आहे. खजूर आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे. गरम केल्यामुळे खजूर छान असं मेल्ट होतं आणि आपल्याला याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, म्हणून आपण हे कढईमध्ये थोडंसं गरम करून घेतलं आहे. खजूरमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह आहे. त्यामुळे आपल्या रक्तामधले जर हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर आपण नेहमी खजूर हे खाल्लं पाहिजे. आता हे खजूर अशा पद्धतीने मी हे भाजून घेतलं आहे.
झाले भाजून, आता काढून घेते. सगळे जिन्नस मी एका परातीमध्ये काढून घेतले आहे. थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर मी मखाना बारीक करून घेते आहे. मिक्सर प्लस मोडवरती फिरवायचा आणि याला आपण बारीक करून घ्यायचं. मखाना बारीक करून झाला आहे. आता शेंगदाणेसुद्धा आपण बारीक करून घेणार. शेंगदाण्याचे पण आपल्याला थोडंसं प्लस मोडवरती बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले बारीक करून झाले आहेत, ते सुद्धा परातीत काढून घेतले. आता आपण तीळसुद्धा बारीक करणार आहोत, पण त्या अगोदर थोडेसे तीळ मी या वाटीमध्ये काढून ठेवले आहे. हे तीळ मी नंतर वापरणार आहे. बाकीचे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. हे सुद्धा आपले बारीक करून झाले, ते सुद्धा परातीत काढून घेतलं आहे. आता आपल्याला खजूर बारीक करून घ्यायचा आहे. तर खजूर ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून त्यालासुद्धा आपण बारीक करून घेऊया. प्लस मोडवरती मिक्सर फिरवायचा आणि हे आपण बारीक करून घेऊया. तर सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी हाताने जरा मिक्स करून घेते आहे. काय होतं, एकदम सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत नाही, म्हणून अशा पद्धतीने थोडं थोडं करून घेतलं आहे आपण. आणि हे खजूरसुद्धा यामध्ये मिक्स करून घेते. हातानेच आपण हे एकत्र मिक्स करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून झालं आहे. पण आपल्याला आता हे एकजीव करायचं आहे, म्हणून मी परत एकदा मिक्सरमध्ये हे घालून थोडंसं बारीक करून घेते आहे. म्हणजे काय होतं, लाडूला छान असे बाइंडिंग येतं, मऊसूत असे लाडू तयार होतात. एक एक करून थोडं थोडं मी हे मिक्सरमध्ये घालून असं परत फिरून घेतलं आहे. एकदा लाडूसाठी सगळं तयार झालं आहे. यामध्ये मी थोडेसे तीळ ठेवले होते मगाशी वाटीत, ते घालून घेतले. वेलची पावडर घातली आहे अर्धा चमचा आणि जायफळसुद्धा असं मी किसणीवर बारीक करून घेते आहे. यामुळे लाडूला छान असा स्वाद येतो. आपण ह्या लाडूमध्ये पौष्टिक असे पदार्थ घातले आहे आणि हे पदार्थ आपण एक एक खाण्यासाठी कंटाळा करतो. आपल्याला भरपूर सारी कामे घरामध्ये असतात आणि कामाच्या नादामध्ये किंवा गडबडीमध्ये आपण ते खाण्यासाठी विसरतोसुद्धा. मग अशाच प्रकारचे आपण लाडू जर बनवून ठेवले डब्यामध्ये आणि एक जरी लाडू आपण दिवसातून खाल्ला तर आपल्या शरीरासाठी पोषक असं आपल्याला ज्या गोष्टीची गरज आहे ते मिळते आणि त्यामुळे आपले आरोग्य चांगले सुधारण्यास मदत होते. आणि आपण ह्या लाडूमध्ये खजूर घातल्यामुळे लाडू आपले गोडही झाले आहे. त्यामुळे तुम्ही लहान मुलांना जरी हे लाडू खायला दिले ते आवडीने खातील. असे हे लाडू तुम्ही या पावसाळ्यामध्ये जरूर बनवा आणि खा. तर ह्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.